हॅलो फ्रेंड्स, आपण आज आलेलो आहोत chandukaka saraf यांच्या magarpatta ब्रांचमध्ये. या शॉपमध्ये आज आपण चांदीचे mangalsutra जे आहे त्याचं थोडंसं कलेक्शन पाहणार आहोत. सोन्याच्या दागिन्यांसाठी तर आपण प्युरिटी पाहिलेलीच आहे, पण चांदीच्या दागिन्यांसाठी सुद्धा या शॉपमध्ये आपल्याला अगदी छान प्युअरमध्ये आपल्याला हे दागिने जे आहेत ते मिळतात. मी याच्यामध्ये फक्त तुम्हाला डिझाईन्स ज्या आहेत त्या दाखवलेल्या आहेत आणि साधारण 1200 रुपयापासून हे mangalsutra जे आहेत ते स्टार्ट होतात. भव्य असं शोरूम आहे. प्रत्येक फ्लोअरवरती वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स म्हणजे इयरिंग्ज किंवा रिंग्ज असतील, mangalsutra असतील, टेम्पल jewellary असेल, डायमंड असेल, असे वेगळे वेगळे त्यांच्या पूर्ण फ्लोअरवरती इथे सगळ्या आपल्याला सेक्शनमध्ये जाऊन jewellary घेता येणार आहे. आपण आता मंगळसूत्रांचं थोडंसं कलेक्शन पाहणार आहोत. चांदी सेक्शनला मी आलेली आहे. इथे अगदी 1200-1300 रुपयापासून आपले mangalsutra जे आहेत शॉर्टमध्ये ते चालू होतात. तर आपल्याला चांदीमध्ये हवे असतील तर चांदीमध्ये मिळतील, त्याचबरोबर रोज गोल्डमध्ये हवे असतील जर पॉलिश आपल्याला तर तसेसुद्धा मिळतील. हे पहा, इथं स्क्रीनवर तुम्हाला छानशा डिझाईन्स दिसत आहेत. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत या पेंडंटच्या आणि अगदी नाजूक आहे, डेली वेअरसाठी अगदी छान अशा आहेत. तुम्हाला जर विथ इयरिंग्ज हवे असतील तर तसेसुद्धा पेंडंट इथं मिळणार आहे. सिंगल चेन असेल, डबल चेन असेल किंवा हे आता तुम्ही इथं स्क्रीनवर पाहताय रोज गोल्डमध्ये, तर रोज गोल्डमध्ये सुद्धा आपल्याला हे जे mangalsutra आहेत ते मिळतील. पेंडंटमध्ये वेगळे वेगळे प्रकार तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. फक्त इतकंच की पेंडंट किंवा एखादा डायमंड असेल किंवा त्यानुसार प्राईस ज्या आहेत त्या चेंज होत जाणार आहेत. तर कमीत कमी मी आजचं कलेक्शन ते दाखवलेलं आहे तुम्हाला. 1200 ते 1300पासून स्टार्ट होतं आहे हे कलेक्शन. तुम्हाला गोल्डन पॉलिशमध्ये जर हवे असेल, चांदीचेच पण गोल्डन पॉलिश, तर तसेसुद्धा तुम्हाला इथं mangalsutra जे आहेत ते घेता येणार आहेत. खूपच छान अशा डिझाईन्स आहेत पहा, अगदी नाजूक असे आहेत आणि त्याच्या चेन जे आहेत त्याला क्रिस्टलचे मणी दिलेले आहेत, क्रिस्टल बीड्स जे असतात ते दिलेले आहेत. काही मंगळसूत्राला आपले रेग्युलर जे काळे मणी असतात पोतीमध्ये तसे मणी आहेत काहींना. विथ इयरिंग्ज आहेत काही, काहींना इयरिंग्ज नाही आहेत, विदाऊट इयरिंग्ज पण आहेत. आणि अशा प्रकारे तुम्हाला पेंडंट वगैरे सुद्धा मिळतील. तुम्हाला याला चेन लावून घ्यावी लागणार आहे आणि त्याचे रेट जे आहेत ते वेगळे असणार आहेत. तुम्ही पहिले पाहिलेच की काही mangalsutra जे आहेत त्याला इयरिंग्ज नव्हते, तर तसेसुद्धा त्याला इयरिंग्ज तुम्हाला हवे असतील तर साधारण मॅचिंग करून तुम्ही नक्की घेऊ शकता, तसे तुम्हाला इयरिंग्ज मिळणार आहेत. चला तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, mangalsutra कलेक्शन कसं वाटलं हे नक्की सांगा. आणि असे सुंदर mangalsutra तुम्हाला घ्यायचे असतील तर एकदा नक्की chandukaka saraf magarpatta येथील ब्रांचला व्हिजिट करा.